श्री गुरुभ्यो नमः. पहिल्याच व्हिडिओला दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मी आपल्या सगळ्यांची ऋणी आहे. आजच्या या भागात आपण PLR session नेमकं कसं चालतं याविषयी माहिती पाहणार आहोत. तर PLR सेशनचे दोन पार्ट आहेत. एक आहे तो प्री टॉक आणि दुसरा आहे तो ॲक्च्युअल PLRचं सेशन म्हणजेच प्रतिगमन सेशन. प्री टॉकचा जो कालावधी आहे तो किमान 2 तास ते मॅक्झिमम 4 तास असा आहे. या प्री टॉकमध्ये व्यक्ती जी समस्या घेऊन आलेली आहे त्या व्यक्तीनं थेरपिस्टशी बोलताना सत्यतापूर्ण आणि काहीही न लपवता ट्रान्सपरंटली सगळं बोलायचं आहे. असं केल्यामुळे PLRमध्ये उतरताना या सगळ्या गोष्टींची मदत होऊ शकते. PLRचं जे सेशन असेल ते आणि प्री टॉक यांच्यामध्ये किमान 1 दिवसांचा गॅप अपेक्षित असतो. एकाच दिवशी 2 सेशन शक्य होत नाहीत. PLRचं जे सेशन असतं, ॲक्च्युअल प्रतिगमन सेशन जे आहे, त्यामध्ये व्यक्तीला झोपवलेल्या अवस्थेमध्ये केवळ आवाजाच्या सहाय्यानं ध्यानाच्या अशा अवस्थेमध्ये नेलं जातं जिथून त्याच्या मनाची शांतता किंवा स्थिरता त्याला प्राप्त होते. त्या अवस्थेमध्ये उतरल्यानंतर त्या व्यक्तीचे सद्गुरू, त्या व्यक्तीचा पुण्यसंचय आणि थेरपिस्टचे सद्गुरू अर्थात या जीवाचे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे पुढचं सेशन कंडक्ट करतात और त्यांच्या मार्गदर्शनानुसार ती व्यक्ती पुढे पुढे जात राहते. आपला पहिला व्हिडिओ पाहून काही लोकांनी प्रश्न विचारले होते. आता त्या अनुषंगाने आपण चर्चा करूयात. एक बेसिक क्वेश्चन विचारला होता की PLR पद्धतीचा उपयोग करण्यासाठी आपल्याला पत्रिकेची आवश्यकता असते का? तर जन्मकुंडली किंवा पत्रिका याची आवश्यकता या पद्धतीमध्ये लागत नाही. दुसरा अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता की मग पात्रता काय आहे? तर पात्रतेच्या अनुषंगाने एकच फक्त वाक्य सांगावंसं वाटतं की जी व्यक्ती श्रद्धायुक्त आहे, श्रद्धावान आहे, ती व्यक्ती या गोष्टीसाठी पात्र होते. आता पात्रतेबरोबरच अपात्रतेचे दोन महत्त्वाचे मुद्दे आपण आता इथे पाहूयात. एक म्हणजे ज्या व्यक्तीनं मानसोपचार तज्ज्ञांकडे जाऊन मानसोपचार केलेले आहेत और त्यांनी दिलेली प्रिस्क्राईब केलेली औषधं ज्या व्यक्तीनं घेतलेली आहेत ती व्यक्ती दुर्दैवानं या पद्धतीचा अनुभव घेण्यासाठी अपात्र ठरते. आतापर्यंत आपण पाहिलं की PLRचे सेशन आपल्याकडे कसे वर्क होतात, प्रीटॉक आणि ॲक्च्युअल PLR session यासाठीची असणारी पूर्व अट आणि पात्रता, त्याचबरोबर अपात्रता, या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात पाहिल्या. तर आपलेही काही प्रश्न असतील ज्यांची उत्तरं आपण PLRच्या माध्यमातून शोधू इच्छित असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये येणाऱ्या मोबाईल क्रमांकावरती व्हॉट्सॲप मेसेज करावा. पुन्हा भेटूया लवकरच असाच एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.